नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो त्या अपडेटमध्ये आपल्याला उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात पावसास अनुकूल स्थिती निर्माण झाली आहे. उर्वरित महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती आहे. स्थानिक वातावरणासाठी पोषक स्थिती आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या दिशेने बाष्पासून पुन्हा एखादं कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होण्याकरता याचा उपयोग होईल, परंतु सध्या ओरिसावर एक कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय आहे. आपण जेव्हा मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण बघतो तेव्हा छत्तीसगडवर एक सिस्टम सौम्य स्वरूपात कार्यरत असल्याचं आपल्याला या ठिकाणी जाणवतंय. या मॉडेलमध्ये मात्र उत्तर महाराष्ट्रातील पावसासंदर्भात फारसे संदर्भ मिळालेले नाही आहेत. म्हणजे एकूणच पावसाचं प्रमाण मेघगर्जनेचं सध्या कमी आहे. म्हणजे होऊ शकतं की सध्याच्या परिस्थितीनुसार सकाळच्या सेशनमध्ये आपल्याला मेघगर्जना कमी दिसेल आणि दुपारनंतर ही सेशन संध्याकाळच्या सेशनमध्ये अधिक मेघगर्जना आपल्याला बघायला मिळू शकते.
ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल.
4 तारखेचा अंदाज जळगाव जिल्ह्यामध्ये किंवा अगदी मराठवाड्याच्या उत्तरेकडून यामध्ये हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगरच्या काही भागामध्ये आणि पश्चिम विदर्भामध्ये यामध्ये मुख्यत्वे करून अकोला, अमरावती, वर्धा, वाशिम, बुलढाणा या जिल्ह्याचा समावेश आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये आज पावसाची शक्यता आहे. जे पावसाचं वातावरण आपल्याला उत्तर महाराष्ट्रात अपेक्षित होतं, उत्तर कोकणात अपेक्षित होतं, ते कमी दाखवलं जात असलं तरी बाकी मॉडेलने मात्र ते पावसाचं वातावरण दाखवलेलं आहे. 6 तारखेला मात्र थोडं पश्चिम नाशिकचा भाग, धुळ्याचा भाग किंवा उत्तर कोकणामध्ये पावसाची शक्यता मात्र दाखवलेली आहे. तसंच 7 तारखेपासून पुढे जवळपास 13 तारखेपर्यंत GFS मॉडेलने फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवलेलं नाही आहे. न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शनमध्ये ECMWF मॉडेलचा आपण जर अंदाज बघितला तर आपल्याला उत्तर महाराष्ट्रामध्ये पाऊस दाखवला जातोय. त्यामुळे या ठिकाणी पाऊस वाढण्याची शक्यता पुढील 2 दिवस आहे.
नंतर हे वातावरण संपूर्णपणे गुजरातवर निघून जाईल असं आहे. जवळपास हे वातावरण उत्तर कोकण आणि उत्तर महाराष्ट्राच्या पश्चिमी भागावर परिणाम करेल असा अंदाज आहे. उर्वरित महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण दरम्यानच्या काळात कमी राहण्याची शक्यता आहे. आपण जेव्हा हा अंदाज 13 तारखेनंतर बघतो, 12 तारखेपर्यंत महाराष्ट्रात फार पावसाचं वातावरण नाही आहे, केवळ उत्तर महाराष्ट्रातील वातावरण सोडता. मात्र 13 तारखेपासून किंवा 14 तारखेपासून पुन्हा महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते. मग महाराष्ट्रात पुन्हा पावसाचा अंदाज तयार होतो. म्हणजे दुसरा कमी दाब महाराष्ट्रावर परिणाम करेल असा एक प्राथमिक अंदाज आहे. ते किती प्रमाणात परिणाम करेल हे मात्र आपल्याला अजून अनुभवावं लागणार आहे. असं एक आपण बघत असतो की कधी कधी पावसाचं वातावरण कमी दाखवलं असलं तरी पाऊस भरपूर होतो, तर कधी कधी भरपूर वातावरण दाखवलं जातं मात्र पाऊस कमी होतो. असं त्या स्थानिक वातावरणाचा प्रभाव देखील किंवा पावसाचं प्रमाण स्थानिक वातावरण अवलंबून असतं. ECMW मॉडेलचा अंदाज जास्त महत्त्वाचा असतो. उत्तर महाराष्ट्रात आज पावसाचं प्रमाण किती राहतं हे महत्त्वाचं आहे, परंतु या मॉडेलने तरी आता पुन्हा पावसाचं प्रमाण कमी दाखवायला सुरुवात केली, परंतु पाऊस होणार. 5 तारखेलाही थोडं नाशिक आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात पाऊस असणं अपेक्षित आहे, परंतु जो तीव्रता यापूर्वी दाखवली जात होती ती कमी झालेली आहे. 6 तारखेला मात्र उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात, नाशिकच्या काही भागात, पालघरच्या काही भागामध्ये जोरदार पाऊस असणं अपेक्षित आहे. 7 तारखेपासून हे पावसाचं प्रमाण कमी व्हायला सुरुवात होईल. 8 तारखेला महाराष्ट्रात विशेष पाऊस नाही. 9 तारखेला महाराष्ट्रात विशेष पाऊस नाही. 10 तारखेला महाराष्ट्रात विशेष पाऊस नाही. 11 तारखेला गडचिरोली जिल्ह्यातून पावसाला सुरुवात होईल. 12 तारखेला पूर्व विदर्भात पावसाचा प्रभाव सुरू होणार आहे. 13 तारखेला संपूर्ण विदर्भ, पूर्व मराठवाडा या भागात पावसाला सुरुवात होईल. 14 तारखेला महाराष्ट्रात बहुतांश भागात मुसळधार पाऊस असणार आहे आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात अतिवृष्टीची शक्यता आहे. आपण बघतो सोलापूर, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा भागामध्ये अतिवृष्टीची शक्यता 15 तारखेलाही आहे. जवळपास मध्य महाराष्ट्र, संपूर्ण सह्याद्रीच्या पर्वतरांगा, पर्जन्यछायेचा प्रदेश, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात पावसाचा जोर असणार आहे. 16 तारखेला एक क्षेत्र विदर्भ, उत्तर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण असं प्रभावी राहण्याची शक्यता आहे. 17 तारखेला देखील विदर्भ, मराठवाड्यात, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात पावसाचं वातावरण कायम राहणार आहे.
18 तारखेला महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पाऊस आहेच आहे. शिवाय एक नवीन वातावरण देखील महाराष्ट्राच्या दिशेने सरकणं अपेक्षित आहे. त्यामुळे सप्टेंबरच्या पावसाचं वातावरण पुन्हा पोषक बनण्यासाठी स्थानिक वातावरणाची पोषक स्थिती निर्माण होऊ लागली आहे. भारताच्या भूभागावर दोन चक्राकार स्थिती सध्या सक्रिय आहे आणि या दोन्ही चक्राकार स्थिती एका पाठी एक पुढे सरकतायत. त्यामुळे या भागामध्ये पावसाळी वातावरण असण्याची शक्यता आहे. साधारण 13 तारखेला आपण बघतो पुन्हा एक कमी दाबाचं क्षेत्र विजयवाडा विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होईल. हे कमी दाबाचं क्षेत्र ज्या ठिकाणी तयार झालं हे ठिकाण महत्त्वाचं आहे, कारण याला जो मार्ग आहे तो महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून आहे आणि त्यामुळे या पट्ट्यातून हे साधारण असं जाण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे याचा परिणाम पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांवर होण्याची शक्यता आहे. खास करून सांगली, सोलापूर, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड जिल्ह्यात याचा परिणाम होऊ शकतो. किती प्रभावी हे वातावरण बनतं यावर सर्व बाबी अवलंबून असतात. मॉडेलचे एरर असतात, त्या एररनुसार पावसाचं प्रमाण कमी जास्त होत असतं आणि त्यामुळे आपल्याला एक साधारणपणे कळतंय की महाराष्ट्रामध्ये जवळपास 18 सप्टेंबरपर्यंत मध्यम स्वरूपाचा पावसाचा अंदाज आहे. थोडं सातारा, सांगली, सोलापूरच्या पश्चिमी भागात आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगडमध्ये पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. थोडं नंदुरबार, धुळे, जळगावच्या मालेगाव, नाशिक पश्चिमच्या काही भागामध्ये पावसाळी प्रमाण वाढणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर पालघर आणि मुंबईच्याही परिसरात चांगले पाऊस अजून होतील असा अंदाज आहे. या मॉडेलने देखील उत्तर महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण कमीच राहण्याचा अंदाज आज सकाळच्या सेशनमध्ये दिलेला आहे. मात्र हा अंदाज पुन्हा 5 तारखेला नाशिक पश्चिम, नाशिक उत्तर, थोडं धुळे, नंदुरबारच्या परिसरामध्ये प्रभावी राहणं अपेक्षित आहे. 5 तारखेला रात्री नाशिक परिसरात किंवा अगदी धुळे नंदुरबारच्या दिशेने ढगफुटी सदृश्य पाऊस होणं अपेक्षित आहे. म्हणजे साधारण धुळे नंदुरबारमध्ये आणि नाशिकच्या पश्चिमी भागात, पालघरच्या काही भागात याचं वातावरण 5 आणि 6 राहण्याची शक्यता आहे. म्हणजे आजच्या तुलनेत ते पुढे 2 दिवस पावसाचा अंदाज दिला जातोय, परंतु हा अंदाज बदलतोय, गुजरातकडे सरकतोय, त्यामुळे ही बाब आपण लक्षात घेतली पाहिजे. उर्वरित महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर जवळपास आता कमी झालेला आहे आणि तो कमीच राहणार आहे. 9 तारखेला थोडं पूर्व विदर्भाच्या काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. 10 तारखेलाही पूर्व विदर्भात पावसाचा अंदाज आहे. हलक्या स्वरूपाचा पावसाचा अंदाज 11 तारखेलाही आहे विदर्भात. पूर्व मराठवाडा आणि विदर्भात पावसाचं प्रमाण 12 तारखेला वाढायला सुरुवात होईल.
13 तारखेला हे वातावरण विदर्भातून मराठवाड्यावर सरकणार आहे. उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र असा याचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल. दुसऱ्या कमी दाबाचा खास करून पश्चिम महाराष्ट्रावर अधिक परिणाम राहण्याची शक्यता आहे. पूर्व मराठवाडा, दक्षिण मराठवाडा, विदर्भातही परिणाम राहण्याची शक्यता आहे. 14 तारखेला पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र, कोकण असा अधिक प्रभाव राहण्याची शक्यता आहे. दुसऱ्या कमी दाबाचा सांगली, सातारा, सोलापूर पश्चिम भागात, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागात अधिक परिणाम राहील. हे वातावरण अहिल्यानगर, पुणे, सातारा आणि पूर्व भागमध्ये खास करून अधिक पाऊस देईल असा अंदाज आहे. जो मेमध्ये पाऊस झालेला होता तसा पाऊस या ठिकाणी होऊ शकतो. 16 तारखेला याचा प्रभाव कमी व्हायला सुरुवात होईल. उत्तर महाराष्ट्रात थोडा प्रभाव राहील. 16ला रात्री विदर्भाच्या दिशेने पुन्हा पावसाचं प्रमाण वाढणं अपेक्षित आहे. 17 तारखेला पाऊस उघडण्याचा अंदाज होता, मात्र पुन्हा एकदा विदर्भ, मराठवाड्याच्या उत्तरी भागात, उत्तर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज 17लाही दिला जातोय. 18 तारखेला उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात, विदर्भात पावसाचा अंदाज कायम आहे. आता हे किती प्रमाणात पाऊस पडतोय किंवा किती प्रमाणात हे वातावरण पोषक बनत आहे यावर सर्व बाबी अवलंबून आहेत. परंतु एकूणच या काळामध्ये भरपूर पाऊस पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा आणि विदर्भात पडणार आहे. त्यामुळे महाराष्ट्राची गरज भागेल एवढा पाऊस या काळात पडून जाईल असा अंदाज आहे.